नाशिकमध्ये पावसाला जोरदार सुरुवात झाली होती. 20 मिनिटात पडलेल्या पावसामुळे इथे जर बघितलं तर पाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणात साचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दोन्ही तर्फा जी वाहतूक आहे ती ह्यामुळे कोळंबलेली आपल्याला पाहायला मिळते. तब्बल गाडी धारकांना दुचाकी चालक असेल किंवा चारचाकी चालक असतील त्यांना तारेवरची जी कसरत आहे तर ती करत हा रस्ता जो आहे तो पार करावा लागतोय. दुसऱ्या बाजूला देखील अशीच परिस्थिती आहे. दुतर्फा जी वाहतूक आहे यामुळे ती विस्कळीत झाल्याची आपल्याला पाहायला मिळते. दोन्ही बाजूला पाणी साचले, यामुळे महानगरपालिकेचा जो कारभार आहे तो यामुळे चव्हाट्यावर आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आपल्याबरोबर इथलेच काही रहिवासी आहे, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय सांगाल, अवघा 20-25 मिनिटं पाऊस पडलाय, पाणी साचलंय, काय वाटतं,
नागरिकांचे प्रचंड हाल होत आहे. 15 मिनिटाच्या पावसामध्ये 1.5 फुटापर्यंत पाणी इथं साचलेलं आहे. नैसर्गिक नाले सगळे स्रोत बंद केलेले आहेत. आपल्याला इथे दिसेल पुलावरती जे बांधकाम केले, पाईपलाईन टाकलेली, त्या पाईपलाईन बंद बांधकामामुळे पाणी जाण्याचा जो पूर्ण मार्ग होता पूर्ण बंद झालेला आहे. त्यामुळे पेटकर प्लाझामध्ये आत्ता सुद्धा 1 फुटापर्यंत पाणी साचलेलं आहे आणि दरवर्षी नागरिकांना याचा प्रचंड त्रास होतो.
काय वाटतं, काय केलं पाहिजे महानगरपालिका?
नगरपालिकेने इथे काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजे की जेणेकरून नागरिकांना त्रास नाही होणार.
महानगरपालिकेने याच्यावर लवकरात लवकर उपाययोजना करून नागरिकांना त्रास होऊ नये या सध्याची उपाययोजना करण्यात केल्या पाहिजे, अशा भावना ज्या आहेत त्या नागरिकांनी व्यक्त केल्या आहेत. आत्ता जर पावसाला सुरुवात झाली आहे, फक्त 20 मिनिटात पडलेल्या पावसामुळे जर नाशिककरांचे अशा हाल होत असतील तर ज्यावेळेस पाऊस मोठ्या प्रमाणात पडेल त्यावेळेस नाशिककरांचे किती हाल होऊ शकतात या दृश्यावरून पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन बबन सदगीरसह सागर गायकवाड, zee 24 taas, Nashik.